श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बावीस जानेवारीला वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे माघी गणेश जयंती. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये खास करून विशेष गणपती बाप्पांची पूजा सेवा आराधना जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. कारण की माघ महिना आणि या महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी तिथी येते तर ती गणेश जयंती किंवा तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. आता गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते तर ही चतुर्थी जी आहे तर ती तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी, त्यासोबतच गणेश गणेश जयंती या नावाने सुद्धा ओळखली जाते. अशी धार्मिक मान्यता आहे की गणपती बाप्पांचे बघा तीन अवतार जे आहेत तर ते ते पृथ्वी तलावरती झालेले आहेत आणि म्हणून वर्षातून तीन वेळा ही गणेश जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. म्हणजेच गणपती बाप्पांचा जन्मदिवस हा तीन वेळा वर्षातून साजरा केला जात असतो. पहिला म्हणजे वर्ष वैशाख पौर्णिमेला पुष्टपदी पुष्टपदी विनायक चतुर्थी हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थींचा दिवस. तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे माघी गणेश जयंती. असे तीन जयंत्या आपण वर्षामध्ये गणपती बाप्पांच्या साजऱ्या करत असतो. बघा, या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे, तो म्हणजे अखंड एकवीस तांदूळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्या घराच्या कल्याणासाठी, घराच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर मुलांचे ज्या काही अडचणी, अडथळे, दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी, तसेच सात पिढ्यांचं दारिद्र्य, दुःख, गरिबी दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात यावी आणि ती अखंड स्वरूपात स्थायी स्वरूपात निवास करावी, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता म्हणून हा दिवस गणेश गणेश जयंती म्हणून साजरा करत असतो. माघ शुद्ध शुद्ध चतुर्थी तिथी जी आहे तर ती तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या एकवीस तांदूळांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कारण की या गणेश जयंतीच्या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व जे आहे तर ते इतर दिवसांच्या तुलनेपेक्षा कितीतरी पटीने कार्यशील असते आणि तोच दिवस म्हणजे बघा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गणपती बाप्पांचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे माघ शुक्ल चतुर्थीचा आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांचा संबंध जो आहे तर तो जोडला जातो. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती कितीतरी हजारो पटीने कार्यरत असते अशी देखील धार्मिक मान्यता असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच व्रत करून काही सेवा उपाय देखील केल्या जातात. म्हणूनच आपल्याला हा एकवीस तांदूळांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता बघा एकवीस तांदळाचा हा उपाय आपल्याला या पद्धतीने करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे यावरती हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः हा मंत्र सर्वांनी आवर्जून टाईप करा. तर चला माहिती जाणून घेऊया. आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. शक्य असेल तर सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यामुळे बघा बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल, मुलांची संकट विघ्न अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची उत्तरोत्तर भरभराट होईल, घरात माता लक्ष्मी अखंड नांदेल. त्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि एकवीस अखंड तांदूळाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी प्रत्येक व्यक्ती व्रत करत असतो, उपवास करत असतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे माघी गणेश जयंतीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, त्याचबरोबर सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच त्यांची पूजा केली जाते. संपूर्ण दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रदेवाची पूजा करून हे व्रत जे आहे, उपवास जो आहे तर तो सोडला जातो. या माघी या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण तसं करायचं नाही, कारण की या दिवशी बघा चंद्रदेवाची पूजा ही वर्ज्य केली जाते. या दिवशी चंद्रदेवाची पूजा केली जात नाही. तर बघा इतर वेळा आपण चंद्रदेवाची पूजा करायची असते, परंतु या चतुर्थीच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा ही करायची नाही. फक्त आपल्याला दिवसभर उपवास करून संध्याकाळच्या वेळी देवघरामध्ये दिवा दिवाबत्ती करून आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही कोणत्याही धातूची जसं की पितळेची, चांदीची मूर्ती तुम्ही खरेदी करून आणून आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांना स्थापन करू शकता आणि विधिवत पूजन करून तुम्हाला स्थापन करायचं आहे. कारण की हा दिवस अतिशय शुभ आणि तितकाच महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी त्यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. बघा, आपण एकवीस तांदूळाचा प्रभावी उपाय या दिवशी केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो, कष्ट मेहनत देखील करत असतो. परंतु बघा, काही वेळा काय होतं की आपलं नशीब जे आहे तर ते आपल्या प्रयत्नांना, कष्टाला साथ देत नाही. म्हणजेच काय तर कुठेतरी आपले ग्रह जे आहे तर ते कमकुवत झालेले असतात, म्हणून आपल्याला काही वेळा अपयश जे आहे तर ते आपल्या पदरी पडत असतं. आपण म्हणतो ना, माझ्याच वाट्याला का आलं, तर ते एक सांगण्याचा भाग आहे. तर त्यामुळे आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या अधुऱ्या राहतात आणि इच्छा ज्या आहेत तर त्या प्रत्येकांच्या असतात, अगदी तुमच्यापासून त्या माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात आणि आपण त्या पूर्ण व्हाव्या म्हणून कष्ट मेहनत देखील करत असतो. परंतु आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळाली नाही, आपली कोणतीच इच्छा ही किंवा मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होत नाही. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्या कष्टाला दैवी साक्षात्काराची साथ मिळावी, यासाठीच आपल्याला को यासाठी आपल्याला कोणती पण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपण हा जो एकवीस तांदूळाचा उपाय आहोत तर तो करत आहोत. आपण खूप काबाड कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरीही आपल्याला कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, आपली कोणतीच इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही किंवा मग भरपूर कष्ट मेहनत करूनही देखील आपल्याला त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मिळत नाही, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. जर तुमची पण अशी एखादी इच्छा असेल, जसं की पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, प्रत्येक व्यक्तीची इच्छा ही पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आता बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकून आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे, कारण की या दिवशी ही जी चतुर्थी आहे ती तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी तिळाला एक विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान सूर्यदेवांना या दिवशी अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्य पूजा करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकांच्या देवघरामध्ये असतेच असते. आता गणपती बाप्पांना आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने बाप्पांना असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः आपल्याला हा मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे. काय गणपती बाप्पांच्या अभिषेकाचं पाणी आहे तर ते मुलांना आवर्जून तीर्थ म्हणून द्यायचं आहे, घरात सर्वांनी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिमूटभर तीळ टाकून आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्या किंवा देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही पुसून स्वच्छ करून ठेवू शकता. विधिवत बाप्पांचं पूजन करा. त्यानंतर मूठभर तांदूळ ठेवून आपल्याला ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर तांदूळावरती ठेवायची. तांदूळावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा फुलांच्या पाकळ्या अर्पण करायच्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. विधिवत पूजन करायचं, त्यांना आता त्यांच्या आवडीचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल, दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोतीचूरचा लाडू किंवा मग मोदक असतील तर आपल्याला त्या मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे बाप्पांना. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. देवघरामध्ये दिवाबत्ती करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अखंड एकवीस तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे. एका वाटीमध्ये घेतल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू टाकून हे जे आहे तर ते थोडेसे लाल पिवळे करून घ्यायचे. यानंतर बसण्यासाठी आपल्याला स्वतःला आसन घ्यायचं. देवघरासमोर आपल्याला बसायचं. आसनावरती एकवीस अखंड अक्षदा आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. कारण की बघा अखंड तांदूळ जे आहेत तरच तेच आपल्याला घ्यायचे आहे. कोणतीही सेवा असेल, पूजा असेल त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या वस्तू असतात तर त्या आपल्याला नेहमी अखंड आणि स्वच्छ घ्यायच्या असतात. त्यानंतर बघा आपल्याला एकवीस अखंड अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायच्या. ओम ग गणपतये नमः, ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षम पठण करायचं आहे. गणपती स्तोत्रमचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस वेळा सुद्धा करू शकता. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही करू शकता. आता या हातामध्ये घेतलेल्या अक्षदा बघा ह्या ज्या आहेत तर त्या घट्ट आपल्याला मूठ जी आहे तर ती बंद करायची आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि एक अक्षदा अक्षदा करून आपल्या उजव्या हातात गणपती बाप्पांना एक एक अक्षदा अकरा एकवीस वेळा अर्पण करायच्या आहेत गणपती बाप्पांच्या चरणासी. अर्पण करत असताना सुद्धा आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे बाप्पांना. कारण की तांदूळ हे अतिशय खूप पवित्र धान्य आहे आणि ते कोणत्याही कोणतीही पूजा असू द्या त्या पूजेमध्ये आवर्जून वापरलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे. त्यासोबतच बघा घरामध्ये जर माता लक्ष्मी टिकत नसेल, आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर ते दूर करण्यासाठी आपण अजून एक उपाय जो आहे तर तो करू शकता. या दिवशी बघा गुरुवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा वार आहे. माता लक्ष्मीला गुरुवार समर्पित असतो, भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असतो आणि गुरुवार हा बृहस्पतिवार म्हणून ओळखला जातो. हे दोन्ही योग एकत्र जुळून आल्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग या दिवशी तयार झालेला आहे. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे आणि आपण देवघरासमोर बसायचं. देवघरासमोर बसल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्राचं तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे एकवीस तांदूळ आणि ज्या दोन फुलसलेल्या लवंगा घेतलेल्या आहेत आपण तर त्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या. अर्पण केल्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या ज्या अखंड लवंगा आहेत, अखंड एकवीस तांदूळ आहेत तर त्याची आपल्याला एक पोटली करायची आहे आणि ही लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये छोटा मोठा एखादा व्यवसाय असेल, गल्ला असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आलेली माता लक्ष्मी जी आहे तर यामुळे आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करेल. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करेल आणि घरात घरामध्ये जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती सुद्धा दूर होईल. तर अशा पद्धतीने हे जे दोन उपाय आहेत तर ते तुम्हाला करायचे आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे, कारण की या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो तयार झालेला आहे आणि अशा शुभ योगांवरती अतिशय महत्त्वाच्या सेवा आपण जर केल्या, उपाय केले तर ते अतिशय अत्यंत खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात. फक्त एकच करा, सेवा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तरच केले आपण केलेला उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते लवकर मिळतं. तर अशा पद्धतीने आता उपायांचा अनुभव जो आहे तर तो काहींना लवकर येईल, काहींना थोडा वेळ लागेल आणि ज्यांना ज्यांना आलेला आहे उपाय करून सेवा करून अनुभव त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकमेकांनी आपापले जे काही रिझल्ट आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये कृपा करून शेअर करत जावा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लि करत जावा. ओम ग गणपतये नमः हा मंत्र तरी कमीत कमी आवर्जून टाईप करत जा आणि एक व्हिडिओला लाईक नक्की करत जावा, कारण की तुम्हाला व्हिडिओ अगदी दहा पंधरा मिनिटाचा येतोय परंतु त्या एका व्हिडिओ मागे खूप कष्ट असतात. एक व्हिडिओ तयार करायला तीन ते चार तास जातात, म्हणून प्लीज एक लाईक आवर्जून करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.